मार्गदर्शक, सर्वांचे लाडके उद्योजक माननीय श्री माधुसेठ डोभाळ यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या एक एक पेड माँ के नाम ह्या उपक्रमापासून सुरुवात होणार आहे. त्या आईच्या नावानं एक झाड ह्या उपक्रमाची सुरुवात होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी लोकनेते माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे साहेब यांच्या हस्ते हा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. त्यानंतर शालेय साहित्य वाटप, मुलांसाठी शालेय साहित्य वाटप त्यांच्या वाढदिवसानिमित्त होणार आहे. त्यानंतरचा जो कार्यक्रम राहील, ग्रामीण रुग्णालय, सरकारी रुग्णालय, त्या सरकारी रुग्णालयात फळ फ्रूट रुग्णांना वाटप होणार आहे, तो कार्यक्रम राहणार आहे. त्यानंतरचा जो उर्वरित कार्यक्रम आहे तो शंकर कोटेक सिल्लोड रोड येथे राहणार आहे. सर्वांना, सर्व क्षेत्रातल्या मान्यवरांना विनंती आहे, आपण सर्वांनी येऊन माधवसेठ डोभाळ यांना शुभेच्छा द्यावा आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहा. खूप खूप धन्यवाद.